गौण खनिज वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर कारवाई. हाता येथे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर महसूल विभागाने शनिवारी रोजी सकाळी कारवाई केली असून अंदाजे 2,60,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. बाळापूर तालुक्यातील नदीपात्रातून अवैध गौण खनिज उपसा मोठ्या प्रमाणात होत असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. मार्च एंडिंग नजीक येताच महसूल विभागाने कारवाईचा बडगा सुरू केला आहे. अशातच हाता येथील पूर्णा नदीपात्रातून विनापरवाना अवैध वाळू उपसा करून घेऊन जाणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर हाता गावात महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शनिवारी सकाळी कारवाई केली. त्यावेळी ट्रॅक्टर क्रमांक MH 30 AB 9545 या ट्रॅक्टरचे चालक प्रशांत सुखदेव राठोड व दुसरे ट्रॅक्टर क्रमांक MH 30 AB 7098 या ट्रॅक्टर चालक मालक शेख वशीम शेख सलीम यांना परवानाबाबत विचारणा केली असता त्यांच्याजवळ कुठलाही परवाना आढळून आला नाही. त्यामुळे अवैध वाळू उपसाबाबत घटनेचा पंचनामा करून दोन्हीही ट्रॅक्टर मागील प्रत्येकी दोन ब्रास वाळू ट्रॅक्टरसह जप्त करून दोन्हीही ट्रॅक्टर उरळ पोलीस स्टेशनला लावण्यात आले व दोन्हीही ट्रॅक्टरवर अंदाजे 2,60,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. सदर कारवाई बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी सायरे तेलगोटे, घाटे मॅडम, राजेश पवार व ग्राम महसूल अधिकारी अविनाश राऊत, नंदकिशोर जाने, सचिन काकडे, रणजित गुसिंगे, योगेश पाखरे, वैभव माळी, भानुदास मस्के ताथोड, राजेंद्र वानखडे, हरीश खराटे, रामेश्वर चोपडे, गुणवंत विरघट तसेच महसूल सहाय्यक नारायण घाटोळ, गिरधर घोगरे, प्रशांत राठोड, राजू बाजोळकर, नागेश दामोदर यांनी ही कारवाई केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.